तर मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये खेकडे पकडण्याची सोपी पद्धत. खेकडे पकडायचे पिंजरे आहे. तर आपल्याला काही जास्त नाही करायचं आहे याच्यामध्ये, फक्त मार्केटहून माशाची घाण आणायची आहे आणि कशाचं तरी फडकं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये गोळे बांधून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर कसे बांधतात ते आणि याच्यामध्ये कसे लावायचे ते. शकता. तर आपण माशाची घाण आणलेली आहे मार्केटवरून. तर आपण फडकी फाडून घेतलेत आपण आणि असे बांधायचे आपल्याला गोळे. बघू शकता पप्पा बांधतात, या प्रकारे बांधून घ्यायच्यात आपल्याला. बघू शकता आपले गोळे बांधून झालेले. तर या प्रकारे आपण गोळे बांधून घेतलेले. हे गोळे आता पिंजऱ्यामध्ये टाकून घ्यायचे. तर बघू शकता आम्ही पिंजऱ्यामध्ये टाकून घेतलेले गोळे आता. तर या प्रकारे गोळे टाकून घ्यायचे पिंजऱ्यामध्ये. बघू शकता फक्त त्याच्यामध्ये टाकायच्यात. बघू शकता आपले गोळे टाकून झालेले आहे सगळे पिंजऱ्यांमध्ये. तर तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यानंतर कशा प्रकारे लावणार आहे आम्ही ते. आम्ही येऊन पोहोचलेलो इकडं. तर पिंजरे लावायला वरती चाललेलो आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने पिंजरे लावतो ते. इकडं खाली इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी नदीपासून वरती वाडा येतोय, त्याला आपण पिंजरे लावणार आहे. बघू शकता पिंजरे माझ्या हातामध्ये. तर इकडे वरती पिंजरे लावणार आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे कसं लावतो ते आम्ही. बघू शकता इथं पिंजरा लावणार आहे आपण. तर आधी जागा करून घ्यायचे. जागा करून झालेली आहे. तर बघू शकता कशा प्रकारे लावतात. पाण्यामध्ये लावून घ्यायचे, खालच्या साईडला तोंड करायचं आहे त्याचं. तर आपल्याला पिंजरे सगळे असेच लावून घ्यायच्यात. तर आमचे पिंजरे लावून झालेले आहे आणि आता चाललेलो आहे घरी. सकाळचे दाखवणार तुम्हाला खेकडी येतात की नाही ते. बघू शकता सकाळ झालेली आहे आणि आपण जे पिंजरे लावले ते आता काढायला जाणार आहे पप्पांनी मी. तर तुम्हाला दाखवणार आहे तिकडं गेल्यानंतर खेकडे आलेत का नाही ते पिंजऱ्यामध्ये.
तर आपण आलेलो आहे आता पिंजरे लावले तिकडे, बघू शकता. तर आम्ही इकडे वरती पिंजरे लावलेले, तिकडे आपण ब्रिजवरून आलो, ते इंद्रायणी नदी आहे आणि इंद्रायणी नदीपासून वरती वाडा येतो एक, त्याला आपण पिंजरे लावलेले. तर वरती जाऊन दाखवतो तुम्हाला आपल्या पिंजऱ्यामध्ये खेकडे आलेत की नाही ते. तर आपण तिकडून वरतून येणार आहे पिंजरे काढत खाली. आम्ही आठ पिंजरे लावलेले आहे, तर बघू त्याच्यामध्ये काय भेटतं की नाही ते आपल्याला. मी इकडे पिंजरे लावलेले आहे आणि पप्पांनी तिकडे दुसरीकडे लावल्यात. तर पप्पा गेले तिकडे काढायला पिंजरे आणि मी लावलेलं मी काढणार आहे आता. बघू शकता इथं पिंजरा लावलेला आहे मी. तर बघू शकता एक खेकड आहे त्याच्यामध्ये आणि दुसरा पिंजरा इथे लावलेला. तर तुम्हाला खाली गेल्यानंतर दाखवतो खेकडे किती आले ते पिंजऱ्यामध्ये. तर बघू शकता आपण माशाची घाण टाकलेली आहे, त्याच्यावर खेकडे आलेले आहे. तर त्याच्यामध्ये माशाची घाण आहे ना ती काढावी लागेल आपल्याला, त्याच्यामुळे त्या पिंजऱ्यातून या पिंजऱ्यातून घ्यायचे. आपला शेवटचा पिंजरा आहे, तर बघू त्याच्यामध्ये किती खेकडे आल्यात. तर आपल्याला सगळ्या पिंजऱ्यांमध्ये थोडे थोडे खेकडे भेटलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर मोठ्या बारीक भेटलेले आहे खेकडे. तर तुम्ही बघू शकता सोपी पद्धत आहे खेकडे पकडण्याची. फक्त आपल्याला माशाची घाण आणायची आहे मार्केटवरून आणि त्याच्यामध्ये टाकायचे आणि ते पिंजरे लावून घ्यायच्यात. तर बघू शकता खेकडे किती येतात त्याच्यावर. काढून झालेले आणि आता निघालोय घरी. तर बघू शकता पिंजरे काढून झालेले आहे आपले.